नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये जंतांचे प्रमाण हे जास्त होते किंवा आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी जंत होतात तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठली लक्षणं पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जर जाणवल्या तर मित्रांनो आपण त्यावरती लवकरात लवकर उपाययोजना करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले असे फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर त्या ठिकाणी जंतांचे प्रमाण हे जास्त झाले तर आपल्याला त्या ठिकाणी कुठली लक्षणं पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो आपण प्रथमतः पाहूया की आपले जे लहान वासरं असतात तर त्यांच्यामध्ये आपल्याला कुठली लक्षणं जंतांचे प्रमाण जास्त झाल्यावरती पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो पहिले लक्षण म्हणजे आपल्या या लहान वासरांची वाढ जी आहे तर ती त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यासोबतच त्यांच्यामध्ये त्यांचे जे वजन आहे तर ते सुद्धा त्या ठिकाणी वाढत नाही. त्यासोबतच मित्रांनो त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचं तेज जे आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तसेच मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या या लहान वासरांमध्ये जंतांचे प्रमाण त्या ठिकाणी जास्त होते तर त्यांच्यामध्ये चारा किंवा आपण त्यांना जे दूध देतो तर त्याचे जे काही पचन आहे तर ते त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांना होत नाही. तर त्यामुळे त्यांना पोटासंबंधित बऱ्याचशे जे काही आजार आहेत तर ते त्या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यामध्येही मित्रांनो त्यांना बऱ्याच वेळा जुलाब होण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो त्यांचे पचन जे आहे तर ते त्या ठिकाणी बिघडलेले असते किंवा त्यांच्यामध्ये आपण त्यांना जो काही चारा देतो, खुराक देतो तर तो देऊनसुद्धा त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांच्या वजनाची वाढ असेल किंवा त्यांच्या शरीरावरती जो काही तजेलदारपणा यायला पाहिजे तर अशा कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मित्रांनो आपल्या या लहान वासरांमध्ये त्यांच्या शेणामधून आपल्याला जंत त्या ठिकाणी बाहेर आलेले पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच त्यांच्यामध्ये त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची त्या ठिकाणी कमतरता ही आलेली असू शकते.
तसेच त्यांच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची एनर्जी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, यांसारखी लक्षणे आपल्याला आपल्या या लहान वासरांमध्ये ज्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये जंत होतात तर त्या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या गायीमध्ये ज्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी जंत आपल्याला पाहायला मिळतात तर त्यांच्यामध्ये आपल्याला कुठली लक्षणं ही पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गायींमध्ये त्या ठिकाणी जंत झालेले असतात तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या या गायींमध्ये त्यांचे चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते कमी झालेले पाहायला मिळू शकते किंवा त्यांना त्यांच्यामध्ये पचन होण्याच्या समस्या या निर्माण होत असतात. त्यासोबतच मित्रांनो, त्यांच्यामध्ये त्यांच्या पोटफुगीसारख्या समस्या असेल किंवा त्यांच्यामध्ये जुलाब होण्याच्या जे काही समस्या असेल तर त्यासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, त्यांची जी काही त्वचा आहे आणि त्यांचे जे काही केस आहेत तर त्यावरती कुठल्याही प्रकारचा तजेलदारपणा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मित्रांनो, आपल्याला आपल्या गायींमध्ये त्यांना प्रजननासंबंधित अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. यामध्ये आपल्या गायींना माझावरती येण्यासाठी समस्या असेल, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी समस्या असेल, त्यासोबतच त्यांची भूक त्या ठिकाणी कमी झालेली असते, त्यांची हाडे उघडी पडलेली असतात किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्या शेणासोबत आपल्याला त्या ठिकाणी जंत हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, यांसारख्या अनेक समस्या आपल्याला ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये जंतांचे प्रमाण हे त्या ठिकाणी जास्त होते तर आपल्याला पाहायला मिळत असतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस जंतांचे प्रमाण त्या ठिकाणी जास्त झालेले असते तर आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळू शकतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांना त्यांचा चारा कमी खाण्याच्या समस्या दिसू शकतात, त्यांचे पचन आहे ते बिघडलेले असू शकते, त्यांच्यामध्ये दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते 20 ते 30% त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासोबतच त्यांच्या शेणाचा जो वास आहे तर तो त्या ठिकाणी बदललेला आपल्याला पाहायला मिळू शकतो किंवा त्यांच्यामध्ये सुद्धा पोटफुगी किंवा गॅसेस सारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या दूध देणाऱ्या पशूंमध्ये आपण त्यांना जो काही चारा देतोय, चांगल्या क्वालिटीचा खुराक देतोय, मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर करतोय, तरीही त्यांना त्या ठिकाणी पचनाच्या समस्या या दिसू शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या या पशूंमध्ये हे जे आपल्याला सर्व जंत झाल्याचे जे काही लक्षणं पाहायला मिळतात तर त्या ठिकाणी मग आपण आपल्या या पशूंमध्ये कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये झालेले काही जंत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर बाहेर काढू शकतो आणि आपल्या पशूंमध्ये या सर्व जे काही आपल्याला लक्षणं येतात किंवा जे काही समस्या त्या ठिकाणी निर्माण होतात तर त्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये आपण आपले जे लहान वासरे असतात तर त्यांच्यामध्ये लिक्विड अल्बेंडाझोल असेल, लिक्विड पिप्रॅझिन असेल किंवा लिक्विड क्लोसेंटाल असेल, त्यासोबतच लेवामिसॉल ऑक्सिक्लोझेनाइड असेल, तर यांसारख्या औषधांचा त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी वापर करून त्यांच्या शरीरामध्ये असणारे जे काही बाह्यपरजीवी म्हणजे जे काही जंत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी आपण प्रतिबंध करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु जर गाभण असतील तर त्यांच्यामध्ये आपण फेनबेंडाझोल किंवा फेनबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन या गोळीचा किंवा औषधांचा त्या ठिकाणी आपण आपल्या गाभण पशूंमध्ये वापर करून त्यांच्या शरीरामध्ये असणारे जे काही जंत आहेत त्यांचा त्या ठिकाणी आपण नायनाट करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपले इतर जर पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण अल्बेंडाझोल असेल, फेनबेंडाझोल असेल किंवा क्लोसेंटाल असेल किंवा त्यासोबतच पिप्रॅझिन असेल किंवा लेवामेसॉल ऑक्सिक्लोझेनाइड असेल किंवा ऑक्सिफेंडाझोल असेल तर यांसारख्या औषधांचा त्या ठिकाणी आपण वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झालेले हे काही जंत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न हा करू शकतो. त्यानंतर मग मित्रांनो, आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना लिव्हर टॉनिक असतील तर त्यांचाही त्या ठिकाणी आपण वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेला जो काही स्ट्रेस असेल तर तो दूर करण्यासाठी त्या ठिकाणी फायदा देऊ शकतो. त्यासोबतच आपल्या या पशूंमध्ये त्यांची भूक वाढ करण्यासाठी, त्यांना पचन चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी, त्यांच्या लिव्हरवरती आलेला जो काही तणाव आहे तर तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपण या लिव्हर टॉनिकचा वापर करून आपल्या पशूंमध्ये फायदा देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपला हा जो दुग्ध व्यवसाय आहे तर तो जर त्या ठिकाणी यशस्वी करायचा असेल तर यामध्ये मित्रांनो आपण आपल्या पशूंचे जे काही जंत निर्मूलन आहे तर ते प्रत्येक 3 महिन्यामधून एकदा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये हे मित्रांनो आपण आपल्या पशूंना जे काही जंतांचे औषधं वापरणार असाल तर त्यामध्ये शक्यतो प्रत्येक वेळेस औषध हे बदलून त्या ठिकाणी जर आपण वापरले तर मित्रांनो आपल्या या पशूंच्या शरीरामध्ये असलेले जे विविध प्रकारचे जंत आहेत तर त्यांचा सर्वांचा नायनाट करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यानंतर मग मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा देखील वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये जर एखादी नोंदवही त्या ठिकाणी जर केली आणि आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या जंतांचे औषध कधी दिलेले आहे, आपल्याला नेक्स्ट डिवॉर्मिंग आपल्या पशूंचे कधी करायचे आहे, तर यांसारख्या गोष्टी त्या ठिकाणी जर आपण व्यवस्थित मेंटेन केल्या तर मित्रांनो आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये या येणाऱ्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी अतिशय चांगले फायदे हे पाहायला मिळतील.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलनाचे होणारे फायदे, आपल्या पशूंमध्ये जंता झाल्यानंतर त्यांच्यामध्ये कुठली लक्षणं पाहायला मिळतात आणि आपण कुठल्या औषधांचा त्या ठिकाणी वापर करू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.